माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त संगीतमय श्रीमद भागवत कथा ज्ञानदान सोहळ्याचा शुभारंभ. माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे विचारधारा ट्रस्ट आयोजित श्रीमद भागवत कथेचे प्रथमच कोपरगाव येथे महंत रामगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून कथेचे आयोजन. कोपरगाव शहरातून भव्य मिरवणूक काढून तहसील मैदान येथे संत पूजन माजी आमदार स्नेहाताई कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेचे पूजन महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांची इच्छा होती हा कार्यक्रम करण्याची, त्यांचा आग्रहास्तव हा कार्यक्रम करत आहो असे महंत रामगिरीजी महाराज यावेळी म्हणाले. याप्रसंगी सिंधुताई माई कोल्हे, निलिमाताई पवार, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे मार्गदर्शक बिपिनदादा कोल्हे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान तसेच पदाधिकारी, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरतीवाले भाविक खाली बसून घ्या. महाराज आल्यानंतर आपल्याला उठवले जाईल. खाली बसून घ्या. आरतीवाले भाविक बसून घ्या खाली. आजूबाजूला असलेल्या सर्व भाविक.
16 मार्च ते 22 मार्च रोजी 7 ते 10 या वेळेमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सगळ्या भाविक भक्तगणांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना विनंती करते. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांचं आयुष्य हे समाजाला समर्पित होतं आणि म्हणून सर्व समाज हा त्यांचा परिवार होता आणि म्हणून कुटुंब प्रमुखासारखं त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये समाजासाठी जे काही योगदान देता येईल हे देण्याचा त्यांनी खूप आटोकाट प्रयत्न केला आणि शेवटच्या श्वासापर्यंत ते समाजाच्या सेवेसाठी समर्पित होते. त्यांचं आज द्वितीय पुण्यस्मरण आहे. त्यांनाही मी आदरांजली, श्रद्धांजली व्यक्त करते आणि परमपूजनीय रामगिरीजी महाराज यांच्या या ज्ञानयज्ञ सोहळा भागवत कथेच्या या निमित्ताने आपण सर्व भाविक उपस्थित राहिले, आमच्या आवाहनाला साथ दिली. विवेक भैया, त्यांचे सर्व सहकारी, स्वर्गीय कोल्हे साहेबांचे सर्व कार्यकर्ते, जीवाभावानी जपलेले सगळे मंडळी यांच्या सगळ्यांचा खूप मोठं सहकार्य आहे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी. माननीय बिपिनदादा, संजीवनी उद्योग समूह सगळेच एकोप्याने त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. विशेषतः महिला भगिनी इथं खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांनाही मी मनपूर्वक नमस्कार करते आणि परम पूजनीय रामगिरीजी महाराज यांना नतमस्तक होते आणि आपण आता या कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद.
कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरोः पदम्, मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. गंगा विशुद्धं नितपादपर्शं सरोवेष्टितं चुम्बितं पुण्यस्नानं सराले स्थितं समाधिस्थमूर्तिं नमामि गङ्गागिरियोगिराजम्. शुचिः शिरः समदक्षः सप्रतापि जितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानन्दविग्रहम्. परममंगलमय परम पावन तडिद्युत विनंदित पीतांबरधारी भक्तवांछा कल्पतरु भगवान बालकृष्णलाल यांची वाङ्मय मूर्ती श्रीमद भागवत. सहकार महर्षी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांचं असणारं द्वितीय पुण्यस्मरण, या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्ट या ट्रस्टच्या अंतर्गत श्रीमद भागवत कथेचं आयोजन आज पहिला दिवस आहे, प्रारंभ आहे. मिरवणुकीमुळे उशीर झालेला आहे. उद्यापासून मात्र बरोबर 7 वाजता कथा सुरू. सर्वांनी वेळेवर यावं. आरंभ करण्यापूर्वी एक वेळ सर्व मिळून त्या भगवंताचं भजन करायचं आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे तमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरो विनेदो तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठा पूर्णेन्दुसुन्दरकृष्णाय वयं नमः. त्रिविध तापाचा नाश करणारा हा प्रत्येक जीव त्रिविध तापाने होरपडलेला आहे. आध्यात्मिक ताप, आधी भौतिक ताप आणि आधी दैविक ताप, या त्रिविध तापाने होरपडलेल्या जीवाला तापत्रय विनाशाय, या त्रिविध तापाचा नाश करणारे श्रीकृष्णाय वयम नमः. भगवान गोपाल कृष्णाला वंदना करून ग्रंथारंभ करतात. मंगलाचरण. श्रीमद भागवत कथा आरंभ आहे. आज ज्यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कथेला आरंभ आहे, सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब त्यांचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. आणि या ठिकाणी माई सुद्धा उपस्थित आहे, श्रीमती सिंधुताई कोल्हे, त्याचप्रमाणे निलिमाताई पवार त्यांच्या कन्या त्या उपस्थित आहेत, माननीय बिपिन दादा उपस्थित आहेत, सर्व कोल्हे परिवार, कोल्हेताई उपस्थित आहेत, संपूर्ण कोल्हे परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि हा कार्यक्रम व्हावा म्हणून विवेक भैयांची फार इच्छा होती, तळमळही होती. तसं 2 वर्षापूर्वीच साहेब असतानाच कार्यक्रम नियोजित झाला होता, परंतु साहेबांचं महानिर्वाण झाल्यामुळं तो कार्यक्रम त्यावेळेला होऊ शकला नाही आणि म्हणून तो कार्यक्रम राहिलेला होता. म्हणून विवेक भैयाची तीव्र इच्छा होती की आपण हा कार्यक्रम करायचाच, भागवत कथा केलीच पाहिजे. आणि त्यांनी आमच्याकडं हट्ट धरला. वास्तविक आपणा सर्वांना माहीत आहे बेटाची असणारी व्यस्तता, हजारो गावांशी संबंध असतो, दररोज 2-2 3-3 कार्यक्रम करायचे असतात आणि कार्यक्रम आहेच वार्षिक, आपल्या सप्ताह काळातही कार्यक्रम आहेत. दररोज दिवसात 2-2 कार्यक्रम करून पुन्हा रात्री कथा करायची आहे. तसा वेळ मिळणे शक्य नव्हतं, म्हणून शक्यतो रात्रीचे कार्यक्रम आम्ही करीत नाही. असं कारणच येत आहे की दिवसभर कार्यक्रम असतात आणि काही नियमही आमचे असतात. रात्री झोपायला किती उशीर झाला तरी संसारी माणसासारखं तर झोपता येत नाही आम्हाला, दिवस असतो. काही नियम असतात. झोपायला किती वेळ झाला तरी पहाटे 4 वाजता हे उठलंच पाहिजे, हा साधूचा नियम असतो. आणि म्हणून जास्त जर जागृत झाले त्याचा परिणाम प्रकृतीवर होतो. दिवसभर कार्यक्रम करता येतात म्हणून शक्यतो रात्रीचे कार्यक्रम आम्ही टाळतो. पण विवेक भैयाची खूप तीव्र इच्छा होती आणि हा कार्यक्रम व्हावा म्हणून तळमळही होती, म्हणून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी स्वीकारला आहे. 7 दिवसामध्ये आपण श्रीमद भागवत विवेचन करणार आहोत. श्रीमद भागवत हा विशाल ग्रंथ आहे, 7 दिवसामध्ये होऊ शकत नाही. त्यामध्ये फक्त 3-3 तास, तर 2च तास, पहिला दिवस मिरवणुकीमध्ये वेळ गेलाय. काही त्रोटक प्रसंग आपण श्रीमद भागवतातील या 7 दिवसामध्ये पाहणार आहोत. श्रीमद भागवत पुराण तिलकम वैष्णवानां परमं धनम यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरो विनेदो तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. दुसरी वंदना आहे शुकाचार्यांना. पुत्र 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 म्हणून व्यास शुकाचार्यांच्या पाठीमागे धावत होते. ज्या शुकाचार्यांनी मागं डोकावून पाहिलं नाही हे शुकाचार्य आहेत. जन्मतः संसार त्यजी शुके तोची निष्कळंक तुका म्हणे.